शहीद भगतसिंग जिंदाबाद. सर्वांनी घोषणा द्या. शहीद भगतसिंग जिंदाबाद. शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. या ठिकाणी जमलेल्या सर्व कामगार बंधू भगिनीनो, आज 28 सप्टेंबर हा शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू यांच्या क्रांतिकारक प्रेरणांची आठवण करत असताना यातील जे भगतसिंग आहेत त्यांचा जन्मदिवस आहे 28 सप्टेंबर 1907. भगतसिंगना धर्मवाद, जातीवाद मान्य नव्हता, म्हणजे ते इतक्या कठोर भूमिकेचे होते. 23व्या वर्षी फाशी देत असताना इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की फाशीवर जाण्यापूर्वी तुम्हाला काय खायला आवडेल? त्यावेळचे जेल जुने होते, त्यावेळेला शौचालयाची एवढी चांगली व्यवस्था नव्हती, त्याला अंधारा कोठडीमध्ये ठेवलेलं होतं. त्यांना भगतसिंगने सांगितलं की त्याचा संडास साफ करणारा जो कर्मचारी आहे, तो बीवी म्हणायचा प्रेमाने, आई असं, त्याच्या हातची भाकरी खायची आहे असं त्याने आपली इच्छा सांगितली. आणि आज आपण बघतोय की सर्व मागासवर्गीय खालच्या जमातीच्या लोकांच्यावर अन्याय चालू आहे, अत्याचार चालू आहे, मागासवर्गीय महिलांच्यावर बलात्कार केले जात आहेत, सर्वसामान्य बलात्कारांची संख्या वाढलेली आहे आणि ही त्यावेळेला त्यांची भूमिका होती. आजचे धर्मांध सनातनी मागासवर्गीय मुलांच्या अंगावर मुतण्याचा उद्योग करतायत आणि यावेळेला या भगतसिंगने असं सांगितले की आमचं उद्दिष्ट फक्त देशाला स्वातंत्र्य मिळणार नसून हा भारत हा शोषणमुक्त समाज व्हायला पाहिजे, माणसाची माणसाकडनं होणारी पिळवणूक थांबली पाहिजे. आणि त्यांच्या या त्यागामधून त्यांनी सांगितलं आम्ही माफी मागितली नाही सरकारची, त्यांनी कोर्टामध्ये वकील सुद्धा दिला नाही, स्वतःच्या पद्धतीने केस चालवली आणि अशा पद्धतीने संपूर्ण जगाला एक हादरा देण्याचं काम त्यांनी केलं. तर त्यांची प्रेरणा आपल्यासाठी खूप महत्वाची. 4 दिवसापूर्वी आम्ही लाहोर जवळ 130 किलोमीटरवर हुसेनीवाला गाव आहे, या हुसेनीवाला गावामध्ये शहीद भगतसिंगना 23 मार्च 1931 रोजी फाशी शिक्षा दिल्यानंतर या तिघांची प्रेते जबरदस्तीनं कुठलाही विधी न करता जाळण्याचा प्रयत्न झाला, लोकांनी प्रतिकार झाला, पोलीस पळून गेले आणि त्यांनी त्यांना दफन केलं सन्मानानं. ती जी समाधीची जागा तिथं आम्ही जाऊन आलो.
हे हुसेनीवाला गाव पूर्वी पाकिस्तानमध्ये होतं. पाकिस्तानमधले लोक सुद्धा भगतसिंगला आपला स्वतंत्र सैनिक मानतात. त्यांचं घर त्यांनी जपून ठेवलेलं आहे. आणि त्या हुसेनीवाला गाव हे पूर्वी पाकिस्तानमध्ये असताना 61 साली भारताने एका गावाच्या बदली 12 गावं देऊन ते गाव भारतामध्ये सामील करून घेतलं. ते बाउंड्रीवर गाव आहे, तिथं आम्ही जाऊन आलो. तर त्यांच्या प्रेरणेची आज आवश्यकता आहे. आज देशामध्ये फार भयानक स्थिती आहे. सगळ्या लोकशाहीची विल्हेवाट लावण्याचे उद्योग सत्ताधाऱ्यांच्याकडनं सुरू आहेत. तर अशा वेळेला तुम्ही जरा आपसात बोलू नका. अशा वेळेला या देशामध्ये बांधकाम कामगारांना जे अधिकार आहेत, महाराष्ट्रातल्या कामगारांना जे अधिकार आहेत, जे लाभ मिळतात, ते सगळ्या लोकांना का मिळू नयेत? सगळ्या भारतातल्या लोकांना त्यांनी मोफत शिक्षण दिलं पाहिजे मुलांना, त्यांनी आरोग्याचा खर्च सगळा मोफत दिला पाहिजे. या दोन गोष्टी जर सरकारने केल्या तर मग या कल्याणकारी योजनांची गरज काय? त्यांनी सगळ्यांना पेन्शन द्यायला पाहिजे, ज्यांची 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत सर्वांना. इतकंच नव्हे तर त्यांनी ही व्यवस्था केलेली नसल्यामुळे आज हे तुम्हाला जे लाभ सवलत सरकारचा एकही पैसा नाही, लक्षात घ्या. ही सरकारची मेहरबानगी नाही. हे बिल्डिंग बांधल्यानंतर 10 लाखाच्या वर त्याची किंमत झाली बांधकामाची तर 1% टॅक्स आहे आणि या टॅक्स मधनं सध्या या महाराष्ट्र सरकारकडे 20,000 कोटी रुपये जमलेले आहेत आणि त्याच्यातून या योजना चालू आहेत. परंतु कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी ज्या योजनांचा लाभ प्रत्येक कामगाराला मिळाला पाहिजे ते सगळ्या योजना आता मागे सारलेल्या आहेत. आणि हे पीटी आणि भांडी वाटप त्याचं कुठलंही नियोजन त्यांच्याकडे नाही. अरे तुम्ही कशाला आम्हाला हजारोंच्या संख्येने एकत्र बोलवताय? काय तुमच्या ऑफिसमध्ये यंत्रणा नाही? तुम्ही सगळे ऑनलाईन करताय. परंतु त्यांच्या सगळ्या या कामाचा बोजवारा उडाला असल्यामुळे आपल्याला हा त्रास होतो. आणि या भांड्याच्या नादामध्ये, पीटीच्या नादामध्ये त्यांनी सगळ्या बाकीच्या 29 योजना बंद ठेवलेल्या आहेत. तुमच्या मुलांना मिळणारी स्कॉलरशिप योजना बंद आहे. तुमच्या मुलांना मिळणारी इतर योजना बंद आहेत. कामगारांचा मृत्यू झाला तर त्यांच्या वारसाला, विधवा महिलांना पैसे मिळत नाहीत, अंत्यविधीची रक्कम मिळत नाही, विवाहाची रक्कम मिळत नाही. बाकीच्या सगळ्या योजना बंद आहेत, कारण ऑनलाईन सगळं ठप्प झालेलं आहे. यांचं सगळं ऑनलाईन कामाचं जिव्हाळं वाजलेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्याबद्दल कामगारांनी गप्प बसून उपयोग नाही, तर आवाज उठवला पाहिजे. तुमचं तांत्रिक काम करून उपयोगी नाही. या ठिकाणी काय होतं की प्रत्येकाचा अर्ज वेगळा आहे, प्रत्येकाला लाभ घेण्यासाठी त्याची प्रक्रिया पूर्ण करावी लागते. एखाद्याचा फोन नंबर चुकला, आधार कार्डाचा नंबर चुकला तर त्याला लाभ मिळत नाही. तसं प्रत्येकाचं वेगळं स्वतंत्रपणे सगळं काम करावं लागतं. आणि हे जरी केलं तरी सगळ्यांची कामं होण्यासाठी आपल्याला सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. आज यांची ऑनलाईन यंत्रणा बंद आहे, अर्ज स्वीकारले जात नाहीत, हे अत्यंत अन्यायकारक आहे. आणि हे ताबडतोब ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली पाहिजे, व्यवस्थित ताबडतोब सुरू झाली पाहिजे. आम्ही कामगार मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आता 3 वर्षापूर्वी या सरकारमधील एक मंत्री हसन मुश्रीफ कामगार मंत्री होते, त्याने असं दिवाळीला 3 वर्षापूर्वी घोषित केलं होतं 2021 मध्ये की सगळ्या नोंदीत कामगारांना आम्ही दिवाळीच्या वेळेला 5000 रुपये बोनस देऊ. हे ऑनलाईन काम दुर्लक्षितपणा याच्यासाठी निवारा बांधकाम कामगार संघटना, इतर काही संघटना मुंबई हायकोर्टमध्ये आम्ही केस केली. मुंबई हायकोर्टने या सरकारला सांगितलं फटकान, तुमची ऑनलाईन कामं नीट व्हायला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं जर कामगार मंत्र्याने निर्णय केलेला आहे 5000 रुपये द्यायचा तर ते का दिलेलं नाही याचा खुलासा करा आणि द्या. 3 वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करतोय, अजूनही त्या प्रश्नाचे उत्तर देत नाही, निर्णय घेत नाही. हे सांगली जिल्ह्याचे कामगार मंत्री सुरेशजी खाडे यांना आम्ही 15 दिवसापूर्वी दिल्लीला जायच्या आधी भेट, त्यांना म्हटलं अहो हायकोर्टचा निर्णय आहे, त्यांना हायकोर्टचा निर्णय मी दाखवला, म्हणजे करायला काही हरकत नाही, ठीक आहे म्हटलं, आम्ही स्वागत केलं त्याच. आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना त्यांचं काय कान भरवलं माहित नाही. परत म्हणाले जर 3 वर्ष सरकारने निर्णय केला तर मी कशाला करू. म्हणजे पैसा काय यांच्या बापाचा नाही, पैसा सरकारचा नाही. हायकोर्ट सांगतं की तुम्ही बोनस बदलाचा निर्णय करा आणि ते करायला तयार नाही. कोर्टाचा अपमान यांच्याकडून चालू आहे. त्याच्यामुळे की आपल्याला त्याच्या विरुद्ध एक आंदोलन केलं पाहिजे, जोरदार आंदोलन केलं पाहिजे. आणि हे जे काही काम चालू आहे सगळं काम ठप्प आहे, ते पूर्णपणे चाललं पाहिजे. आज बांधकाम व्यवसायामध्ये तुम्हाला किमान वेतन मिळत नाही, आज किमान वेतन तुम्हाला माहित आहे का? 850 रुपये आहे. म्हणजे सरकारचा आता कायदा आहे, साधा मजूर जरी असला, हेल्पर असला, गौंड्याच्या हाताखाली काम करणार असला तरी त्याला दररोजच्या 8 तास कामाला 875 रुपये द्यायला पाहिजे. कोण माईचा लाल देतोय? सगळे कायदा मोडतो. आमच्याकडे अशा केसेस आहेत की मालकांनी, कंत्राटदारांनी त्यांचे पैसे बुडवलेले आहेत, त्यांच्या केसेस आम्ही दाखल केलेले आहेत. तुमच्या कोणी पगार बुडवला असेल तर जरूर जरूर त्याचे वेगळी तक्रार आमच्याकडे करा. तर या दिवाळीपूर्वी सगळ्यांना बोनस मिळाला पाहिजे, ही एक प्रमुख मागणी. दुसरी मागणी आहे की तुम्ही आम्हाला पेन्शन चालू करा. तिसरी मागणी आहे की तुम्ही आम्हाला ESI लागू करा. या मागण्यांच्यासाठी 8 ऑक्टोबर 2024 रोजी मुंबई आझाद मैदानमध्ये आपण एक हजारोंच्या संख्येने धडक मोर्चा काढायचा आहे. 7 तारखेला संध्याकाळी मिरज रेल्वे स्टेशनवर हजारोच्या संख्येने आपण सायंकाळी 8 वाजूपर्यंत जमायचं आणि एक दिवसाचा मोर्चा असेल आणि मोर्चाने जाऊन सरकारला निवेदन देणार आहोत. तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने मिरज रेल्वे स्टेशनवर या आणि किंवा कराडला बसा. मध्ये किर्लोस्करवाडीला कुठल्या गाड्या थांबतात माहिती नाही. गाड्यांचा आदेश बघून काय महालक्ष्मीला फार गर्दी असते. कर्नाटकातून येणाऱ्या ज्या चेन्नई एक्सप्रेस आणि दुसऱ्या गाड्या हुबळी, त्याला डबे जास्त आहेत. त्यामुळे 8 वाजूपर्यंत तुम्ही 7 तारखेला या, आपले नावाची नोंदणी करा आणि आता त्या पद्धतीने आपल्याला पुढे आंदोलनाची तयारी करायची. तर तुम्ही या मुंबई मोर्चा 8 ऑक्टोबरचा प्रचंड संख्येने यशस्वी करा असं मी आपल्याला आवाहन करतोय आणि आता मी केलेलं भाषण आहे ते पूर्ण करतोय. धन्यवाद.